नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी भरली मिरची दह्यातली कशी करायची ही रेसिपी बघणार आहे. त्यासाठी ज्या जाड्या अशा मिरच्या असतात त्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. मिरच्या धुवून आपल्याला पाण्यामध्ये थोडा वेळ तशाच ठेवायच्या. एक छोटी वाटी मी शेंगदाणे घेतलेले, खोबरं मी इथे किसून घेतलेले अर्धी वाटी, 2 ते 3 चमचे आपल्याला इथे बेसन पीठ लागणार आहे. धने, जिरे, बडीशेप घेतलेले, आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा आपल्याला इथे ठेचा लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपण इथे मसाला भाजून घेणार आहे. धने, जिरे आणि बडीशेप आपल्याला भाजून घ्यायचे. इथे आपल्याला सगळा मसाला जो आपण घेतलेला आहे साहित्य ते भाजताना आपल्याला इथे थोडासुद्धा तेलाचा वापर करायचा नाही आहे. त्यानंतर ना शेंगदाणेसुद्धा आपल्याला इथे गवळे गवळे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की त्यानंतर ना आपल्याला इथे खोबरं गवळं भाजून घ्यायचं. आता खोबरं भाजत असताना गॅस बारीक करायचा किंवा इथे गॅस तुम्ही बंद केला तरी चालेल, कारण इथे मी खोबरं किसून घेतलेले आहे. आपण जेव्हा खोबरं किसून घेतो तेव्हा कढई एकतर खूप तापलेली असते, अशा वेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आणि मग आपल्याला खोबऱ्याचा किस इथे भाजून घ्यायचा. आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. जेवढं मी बेसन पीठ घेतलेलं आहे तेवढं मी यामध्ये घातलेलं नाही आहे. साधारणतः 2 चमचे बेसन पीठ आपण इथे घातलेले आहे. इथे गॅस बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती अगदी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला बेसन पीठ चांगलं इथे भाजून घ्यायचं. बेसन पीठ भाजल्यामुळे काय होतं, बेसन पीठ हलकं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण मसाला बनवतो आणि मिरचीमध्ये भरतो तेव्हा पिठाळ असं बेसन पीठ लागत नाही आणि पटकन ते शिजलं जातं. त्यानंतर ना आपण इथे सगळं जेवढं जिन्नस भाजून घेतलं तेवढं सगळं एकत्र केलं आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवलं. थंड झाल्याच्या नंतर ना आपल्याला हे मिक्सरला यायचं, आपल्याला रवळसर असं वाटण इथे करून घ्यायचं. जास्तही बारीक पावडर आपल्याला इथे करायची नाही, तर या पद्धतीने आपण इथे वाटून घेतलेले. वाटून घेतल्याच्या नंतर ना त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. काही आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे, हिंग, हळद, गरम मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि जो मिक्स मसाला असतो तो घातलेला आहे. चवीप्रमाणे मीठ आणि मोठे 2 चमचे आपल्याला घट्टसर दही या मसाल्यामध्ये घालायचं आणि हे सगळं एकत्र आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल मी तेलाचा वापर अजिबात केलेला नाही आहे, तर मसाल्यामध्ये दही घालून घेतलेलं आहे. मसाला बनवून झाला, मिरच्या आपल्याला कपड्याने कोरड्या करून घ्यायच्या आहे, ओल्या अजिबात ठेवायच्या नाही. त्यानंतरनं सुरीने मध्ये असं काप द्यायचा, आतल्या ज्या बी असतात त्या पूर्ण बी आपल्याला इथे काढून घ्यायच्या. बी काढल्यामुळे काय होतं, मिरची तिखट लागत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती बाधतसुद्धा नाही. तर इथे आपण या पद्धतीने बी काढून घेतलेले आहे. बी काढून घेतलं की आपल्याला मिरचीमध्ये दाबून असा मसाला यामध्ये भरून घ्यायचा. या पद्धतीने सगळ्या मिरच्यांमध्ये अशाच पद्धतीने जितका मसाला बसेल तेवढा मसाला यामध्ये दाबून भरायचा. मसाला भरून घेतला की आपल्याला त्यानंतरनं मिरची आपल्याला इथे फ्राय करायला ठेवायची. आता तुम्ही ही मिरची पातळसुद्धा अशी लपथपीसुद्धा करू शकता किंवा पॅनवरती फ्रायसुद्धा करू शकता. कढईमध्ये तेल घालायचं, जिरी मोहरी, थोडीशी हळद आणि थोडीशी लाल तिखट घालून भरून घेतलेल्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या. राहिलेला मसालासुद्धा तुम्ही यामध्ये घातला तरी चालेल. इथे तुम्हाला जर अशी ओलसर पाहिजे नसेल तर इथे तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, पण आपल्याला इथे पाणी घालायचं नाही, फक्त पाण्याचा थोडासा हपका दिला तर चालेल. हपका का द्यायचा, तर जो मसाला आपण घातला आहे तो जळू नये म्हणून. झाकण ठेवून आपल्याला अगदी 5-6 मिनटं वाफेवरती मिरची इथे चांगली शिजून घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी मिरची शिजली गेलेली आहे. मिरचीचा कलर बदलला आहे म्हणजे मिरची छान व्यवस्थित शिजली गेलेली आहे. अशा पद्धतीने आपण इथे तोंडी लावण्यासाठी दही घालून आणि एक मसाला बनवून भरली मिरची कशी बनवायची ही रेसिपी बघितलेली आहे. खायला एकदम चविष्ट लागते, तोंडी लावायला बाजरीच्या भाकरीबरोबर चपातीबरोबर खूप अप्रतिम लागते. रेसिपी तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपी.